बीड जिल्ह्यामध्ये एका नराधमानं गरीब कुटुंबावर अनन्वित अत्याचार केले. दहावीतल्या विद्यार्थिनीवर बलात्कार करण्यात आला. इतकंच नव्हे तर नंतर जबरदस्तीनं गर्भपातही करण्यात आला. पीडितेच्या दिव्यांग आई वडिलांनाही या नराधमानं त्रास दिलाय. या पीडित कुटुंबाला न्याय केव्हा मिळणार हा प्रश्न आता निर्माण झालाय.
बीड जिल्ह्यात महिला अत्याचारानं कळसच गाठलाय. एका नराधमानं दहावीत शिकणाऱ्या मुलीवर बलात्कार केला असून तिचा जबरदस्तीनं गर्भपात केल्याचा संतापजनक प्रकार समोर आलाय. हे कमी की काय, पीडित मुलीच्या दिव्यांग आईवडिलांना गावाबाहेर हकलून लावल्याचा आरोपही आरोपींवर आहे.
आमची मागणी फक्त आम्हाला आमचा न्याय भेटावा, आम्हाला कुठलाही त्रास झाला नाही पाहिजे.
आता त्यांची भीती आहे का गावात का त्यांच्या?
आम्हाला आता सध्या बी त्यांची भीती, आम्ही सध्या त्यांच्या भीतीनेच भेट होतो. आम्ही भेट भेट आम्ही कुठं राहतो, आमचा ठिकाणा नाही सध्या अजून. त्यांच्या भीतीने आम्ही कुठं बी राहू शकतो.
महिला आयोगानंही या प्रकरणी आरोपीवर कठोर कारवाईची मागणी केली आहे.
ज्या ठिकाणी ह्या मुलीचा गर्भपात झाले असेल, ज्या काही यंत्रणा असतील, सोनोग्राफी असतील, अनेक वैद्यकीय अधिकारी असतील, या ठिकाणी कोण जे ह्या ठिकाणी समाविष्ट लोक असतील किंवा पोलीस प्रशासनातले काही अधिकारी असतील, तर तात्काळ ह्या लोकांवर गुन्हा दाखल करावा आणि तात्काळ यांचं निलंबन करावं आणि त्या मुलीला न्याय द्यावा, अशा महिला आयोगाच्या वतीने मी त्यांना सूचना देते.
या प्रकरणी बीड ग्रामीण पोलीस ठाण्यात मुख्य आरोपीसह 14 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय.
सदर जी पीडिता आहे तिने आमच्याकडे तक्रार नोंदवलेली आहे आणि या तक्रारीनुसार आतापर्यंत 4 आरोपी निष्पन्न झालेले आहेत आणि 5 अनोळखी इसम आहेत ज्यांनी तिचा गर्भपात करण्यासाठी मदत केलेली आहे. आम्ही सदर आरोपितांविरोधात स्ट्रॉंग ॲक्शन घेणार आहोत.
पीडित कुटुंबाच्या असहाय्यतेचा गैरफायदा घेऊन त्यांची गळचेपी केली जाते. हे महाराष्ट्राची मान शर्मेनं खाली घालायला लावणार आहे. त्यामुळे या नराधमाला शोधून त्याला कठोरात कठोर शिक्षा देण्याची मागणी होतीये. बीडहून सुरेश जाधवसह ब्युरो रिपोर्ट, news18 Lokmat.
राज्याच्या आदिवासी विकास विभागानं आश्रमशाळांमधल्या विद्यार्थ्यांसाठी एक परिपत्रक काढलं, ज्यात मुलांची दिनचर्या ही सकाळी 6 पासून सुरू होऊन रात्री 9:15 पर्यंत सुरू राहणार आहे आणि त्यामुळे प्राथमिक शाळेतले विद्यार्थी हे इतका वेळ कार्यरत राहतील का असा सवाल या निमित्तानं उपस्थित करण्यात आलेला आहे. तसंच मुलांची जेवणाची वेळ दुपारी 12:30 ते संध्याकाळी 6:30 अशी ठेवण्यात आलेली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांची मानसिकता आणि शारीरिक क्षमतेचा विचार करून परिपत्रक काढावं आणि सध्या जारी करण्यात आलेलं पत्रक परत घ्यावं अशी मागणी शिक्षक आमदार सुधाकर अडबाले यांनी केलेली आहे.
बालमनाचा विचार जर केला, बालमानसशास्त्रीय दृष्टिकोनातून विचार जर केला तर 18 तास त्या मुलांना वर्किंगमध्ये ठेवल्या जाते आणि त्या मुलांच्या कुठल्याही परिस्थितीचा विचार न करता अशा पद्धतीनं जे परिपत्रक रद्द करण्यात आलं ते परिपत्रक तात्काळ रद्द करावे असे मी या विभागाचा आमदार म्हणून या राज्याचे आदिवासी मंत्री आणि आदिवासी आयुक्त यांना निवेदनाच्या माध्यमातून केलेली आहेत. वेप्रसंगी या मुद्द्याला घेऊन सभागृहामध्ये सुद्धा मुद्दा उपस्थित केला जाते.